नमस्कार. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या एका खूप सुंदर पुस्तकावर बोलणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे बडे आदमी नहीं महामानव बने. चला तर मग यातील काही महत्वाचे विचार समजून घेऊया.
खरं तर हे पुस्तक सुरुवातीलाच आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतं. तो प्रश्न म्हणजे आपण ज्याला यश म्हणतो त्या यशस्वी आयुष्याचं खरं मोजमाप तरी काय आहे?
यातला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, पुस्तक आपल्यासमोर दोन मार्ग ठेवतं. एक आहे बडा आदमी होण्याचा, जो फक्त पैसा, प्रसिद्धी, दिखावा याच्या मागे धावतो. आणि दुसरा मार्ग आहे महामानव बनण्याचा, जो बाहेरच्या गोष्टींपेक्षा आपल्या आतल्या गुणांना, आपल्या चारित्र्याला जास्त महत्त्व देतो.
पुस्तकात एक खूप मार्मिक गोष्ट सांगितली आहे. शॉर्टकटने, फसवणुकीने बडा आदमी बनण्याचा जो मार्ग आहे ना, तो म्हणजे वाळूच्या भिंतीसारखा आहे. दिसायला खूप आकर्षक वाटेल, पण तो कधीही कोसळू शकतो.
मग जर वाळूची भिंत तकलादू आहे, तर मग खऱ्या टिकणाऱ्या यशाचा पाया नक्की कशावर उभा असतो? ह्या पुस्तकात तीन मुख्य तत्त्व सांगितली आहेत. चला पाहूया.
हे तीन मजबूत स्तंभ आहेत: प्रामाणिकपणा, कठोर परिश्रम आणि संयम. पुस्तकानुसार कोणत्याही खऱ्या आणि अर्थपूर्ण यशासाठी हे तीन गुण असणं अगदी आवश्यक आहे. याच्याशिवाय खरं यश मिळणं जवळजवळ अशक्यच आहे.
आणि हे काही फक्त हवेतले बोल नाहीत. पुस्तक आपल्याला रॉकफेलर, हेनरी फोर्ड आणि बाटासारख्या मोठ्या उद्योगपतींची उदाहरणं देतं. ह्या सगळ्यांनी आपले साम्राज्य सचोटीच्या आणि चारित्र्याच्या भक्कम पायावरच उभं केलं होतं.
ठीक आहे, पाया तर भक्कम झाला, पण या यशाच्या गाडीला पुढं ढकलण्यासाठी इंजिनही लागतं, बरोबर? पुस्तक आपल्याला अशा दोन आंतरिक शक्तींबद्दल सांगतं, ज्या आपल्याला महानतेच्या दिशेनं घेऊन जातात.
यातली पहिली शक्ती आहे उत्कट आकांक्षा. आता हे काय साधीसुधी इच्छा नाहीये. ही एक अशी तीव्र तळमळ आहे जी आपल्या आतल्या सगळ्या शक्तींना एकत्र करून आपल्याला आपल्या ध्येयाकडे अक्षरशः खेचून नेते.
आणि दुसरी तितकीच महत्वाची शक्ती आहे, ती म्हणजे नियमितता. कारण कधीतरी एकदाच खूप जास्त प्रयत्न करण्यापेक्षा रोज थोडे थोडे पण सातत्यपूर्ण प्रयत्न करणं हे नेहमीच जास्त परिणामकारक ठरतं.
आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुस्तकातल्या सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे घेऊन येतात, तो म्हणजे माणसाजवळची सगळ्यात मोठी संपत्ती कोणती असू शकते?
पैसा, पद की सत्ता? नाही. पुस्तक अगदी ठामपणे सांगतं की माणसाची सर्वात मोठी आणि मौल्यवान संपत्ती म्हणजे त्याचं चारित्र्य. आणि हे कायम खरं राहणार आहे.
पण आपल्या चारित्र्याची खरी परीक्षा कधी होते माहितीये? जेव्हा आपल्याला आपले आदर्श आणि आपला वैयक्तिक स्वार्थ या दोन्हींपैकी एकाची निवड करायची वेळ येते, तेव्हाच खरं चारित्र्य काय आहे ते कळतं.
क्रांतिकारक उद्धम सिंग यांचं उदाहरण हे अगदी उत्तम प्रकारे स्पष्ट करतं. न्यायालयात जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांच्या उत्तराने हे दाखवून दिलं की त्यांच्यासाठी स्वतःच्या जीवापेक्षाही त्यांचे संस्कार आणि आदर्श कितीतरी पटीने मोठे होते.
तर मग जर चारित्र्य सगळ्यात महत्त्वाचं असेल, तर मग पैसा आणि संपत्तीचं आयुष्यात काय स्थान आहे? त्याचा उपयोग कसा करायचा? पुस्तकात संपत्तीची एक वेगळीच व्याख्या केली आहे. संपत्ती ही आपली वैयक्तिक मालमत्ता नसून ती एक सामाजिक जबाबदारी आहे. एक पवित्र शक्ती आहे, जिचा वापर स्वतःच्या ऐशारामासाठी नाही, तर समाजाच्या भल्यासाठी करायचा असतो.
एवढंच नाही तर एक धक्कादायक पण खरं मत मांडलंय. ते म्हणजे आपल्या मुलाबाळांसाठी संपत्ती साठवून ठेवणं हे एक प्रकारे त्यांचंच नुकसान करण्यासारखं आहे, कारण आयत्या मिळालेल्या पैशामुळे ते आळशी आणि गर्विष्ठ बनतात. त्यांचं चारित्र्य खराब होतं.
या उलट भामाशासारखी माणसं आदर्श आहेत, ज्यांनी आपली सगळी संपत्ती राणा प्रतापांच्या स्वातंत्र्याच्या लढ्यासारख्या महान कार्यासाठी दिली आणि अक्षरशः इतिहासाची दिशा बदलून टाकली. आणि शेवटी हे पुस्तक आपल्याला एका अशा वळणावर आणून सोडतं, जिथे आपल्याला एक महत्त्वाची निवड करायची आहे. ही निवड आहे दोन मार्गांमधली. एक, बडा आदमी बनण्याचा मार्ग, जिथे केवळ संपत्ती जमा केली जाते, आणि दुसरा, महामानव बनण्याचा मार्ग, जिथे चारित्र्य घडवलं जातं आणि समाजासाठी योगदान दिलं जातं. तर मग प्रश्न हा आहे की आपण आपल्या मागे कोणता वारसा सोडून जाणार आहोत? काही काळापुरत्या टिकणाऱ्या संपत्तीचा की कायमस्वरूपी टिकणाऱ्या महानतेचा? हा एक असा प्रश्न आहे जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा आणि मला वाटतं हेच ह्या पुस्तकाचं खरं सार आहे.